राम राम मंडळी, गावरान वैद्य या आपल्या चॅनलमध्ये सगळेचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहू औषधी वनस्पती अतिबलाच्या झाडाची ओळख आणि याचे आयुर्वेदिक फायदे. तुम्हाला जी औषधी वनस्पती समोर दिसून राहिली, या औषधी वनस्पतीला संस्कृतमध्ये अतिबला म्हणतात, मराठीत पेटारी म्हणतात, तर हिंदीत कंगी झप्पी म्हणतात. तर बऱ्याचशा ठिकाणी या औषधी वनस्पतीला खरेटी म्हणून बी ओळखतात. मित्रांनो, या औषधी वनस्पतीचं नावच अतिबला आहे, म्हणजे अतिशय बलाची प्राप्ती करून देणारी औषधी वनस्पती. मंडळी, या औषधी वनस्पतीच्या उपायाने अशक्तपणा कमजोरी दूर होते. जे स्त्री पुरुष रोळ असीन त्या दोघांनाही समान उपयोगी औषधी वनस्पती आहे. मित्रांनो, शरीर बनवण्यासाठी, शरीर धष्टपुष्ट करण्यासाठी, शरीरातला अशक्तपणा कमजोरी दूर करून वीर्यात भरपूर वाढ करते, स्वप्नदोष शीघ्रपतन दूर करते, वीर्यात बदबद शक्र शुक्रजंतू वाढवते. मंडळी, त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगतो. जे स्त्री पुरुष रोळ असतील, ज्याले धष्टपुष्ट व्हायचं असेल, ज्याले अशक्तपणा कमजोरी घालवायची असेल, दूर करायची असेल, अशा लोकांना काय करा मंडळी, या अतिबलाच्या पानाचं चूर्ण करा. म्हणजे अतिबलाचे पाना तोडून आणा, याले सावलीत वाळून याचं चूर्ण करा आणि याच्यात तुम्ही तालमखाना, शतावरी, अश्वगंधा आणि कोचबीज या चारी पाची औषधी वनस्पतीचं समान भाग मिश्रण चूर्ण तयार करा आणि या चूर्णाच्यात प्रमाणा एवढं खडीसाखराचं चूर्ण टाका. एक एक चम्मच चूर्ण सकाळ संध्याकाळ अनुशापोटी गाईच्या दुधासोबत घ्या. मित्रांनो, हाडाले मात जरी चिपकलं असेल तेही बाई असो स्त्री पुरुष असो तेही धष्टपुष्ट होतील. ज्याले अशक्तपणा असेल, कमजोरी असेल, अशक्तपणा कमजोरीनं ज्याले आळस येत असेल, ज्याले सुस्ती वाटत असेल, काम करायची इच्छा होत नसेल, अशा लोकांले स्फूर्ती प्राप्त करून देते औषधी वनस्पती. नवीन चैतन्य प्राप्त करून देण्यासाठी, बलाची प्राप्ती करून देण्यासाठी अत्यंत रामबाण आहे. मंडळी, मला उपाय जर फेल गेला तर माझा चॅनल अनसबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळेले माहीत आहे, मी सुरुवातपासूनच माय उपाय मी गॅरंटीचेच सांगतो, फेल जाणारे उपाय सांगण्यात मला काही मजा नाही आहे. तर मंडळी, हा उपाय तुम्ही जरूर करा. तुम्हाला मेडिकलवरचे बॉडी बिल्डर बनवणारे जे काय कंपाऊंड भेटत असतील, जे काय प्रोडक्ट भेटत असतील ते घ्यायची गरज नाही. तुमचं शरीर धष्टपुष्ट कणखर बनीन, शरीरात अत्यंत बलाची शक्तीची प्राप्ती होईल, वीर्य भरपूर वाढील, वीर्यात शुक्र जंतू बी बदबद वाढतील. आणि ज्या माता भगिनीले श्वेतप्रदर रक्तप्रदराचा त्रास आहे, ज्या माता भगिनीले एम सी पिरियडमध्ये अत्याधिक रक्तस्राव होते आणि बऱ्याचशा माता भगिनीले ल्युकोरियाचा त्रास होते, पांढरं पाणी अंगावर जाते, अशा मंडळीनं काय करायचं की या शतावरी आपल्या अतिबलाच्या पानाचं चूर्ण घ्यायचं, याच्यात शतावरीचं चूर्ण टाकायचं आणि याच्यात अ अशोकारी अशोकाच्या झाडाच्या सालीचं चूर्ण टाक टाकायचं. हे तिन्ही औषधी एकत्र करून याचं चूर्ण एक एक चम्मच दुधासोबत किंवा पाण्यासोबत घ्या. कुठलाही त्रास असो एमसी पाळीचा दूर होते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मारा.